नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर आदिवासी महापंचायतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आदिवासींचे विविध हक्क, पेसा कायदा तसेच इतरही समस्यांबाबत या आदिवासी महापंचायतीमध्ये मार्गदर्शन करण्यात आलं. आदिवासी समाजाच्या संविधानिक हक्क आणि अधिकारासाठी उलगुलान मोर्चा विविध आदिवासी संघटनांतर्फे आयोजित ही पहिलीच आदिवासी महापंचायत ज्येष्ठ आदिवासी मंत्री नरहरी झिरवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. अनंत कान्हेरे मैदानावर झालेल्या आदिवासी महापंचायतीत आदिवासींच्या विविध मागण्यांविषयी ठराव करण्यात आले. हे ठराव अनुसूचित क्षेत्रातील सर्व ग्रामपंचायतींकडे पोहोचून आदिवासींचे त्यांच्या हक्क आणि अधिकारासाठी जनजागृती करण्यात येईल. या महापंचायतीला आदिवासी नेते प्राध्यापक अशोक बागुल, ज्येष्ठ नेते दिनकर अण्णा पाटील, किसन ठाकरे, आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी, राज्यातील विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, सदस्य, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित. यावेळी व्यासपीठावरून सर्वांनीच आदिवासी बांधवांना धीर देत आदिवासींच्या हक्कासाठी लढणार असल्याचं सांगितलंय. आदिवासींच्या मागण्या योग्य आहेत, परंतु शासनासमोर त्या मांडताना कायदेशीर बाबींचा अभ्यास करून त्या मांडाव्यात. पेसा भरतीमध्ये काही कायदेशीर अडचणी असल्यामुळे सध्या हे प्रकरण न्यायालयामध्ये आहे. मात्र येत्या सहा तारखेच्या सुनावणीमध्ये निश्चितपणे आदिवासींच्या बाजूने निकाल लागेल. सुप्रीम कोर्टाने या भरतीला स्टे दिलेला नाही, त्यामुळे सतरापैकी नऊ संवर्गात भरती झाली असल्याची माहिती कॅबिनेट मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिली.
विभागाचं खासगीकरण करण्याचं षडयंत्र या शासनाने केलं, परंतु आपल्या सर्वांच्या सहकार्याने हे आपण हाणून पाडलं आणि एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी पत्र काढलं. त्यानंतर तेरा जून दोन हजार पंचवीस ला आम्ही सोग्रस फाटा ते नाशिक आयुक्तालयावरती धडक मोर्चा काढला. त्यामध्ये सोळा तारखेला ज्यांनी आपलं पालकत्व स्वीकारलेलं आहे असे माझे आदिवासी विकास मंत्री आदरणीय उईके साहेब यांनी भेट घेतली आणि सतरा तारखेला नाशिकचे कुंभमंत्री आणि उईके साहेब यांनी दोघांनी आमची बैठक घेतली आणि आश्वासन दिलं, बाळांनो तुम्हाला दोन दिवसामध्ये आम्ही न्याय देतो, शाळेवर जा. न्याय तर काय मिळाला नाही, म्हणून प्राध्यापक कोटरे सर सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी आणि सर्व महाराष्ट्र राज्य रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार कर्मचारी संघटना नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी बसली. त्यानंतर कुणालाही दयामाया आली नाही. ज्यांनी आज आपल्याला अन्नदान केलेलं असे आदरणीय दिनकर अण्णा पाटील साहेब यांना दया आली. अनेक आपले आदिवासी आमदार महोदयांशी बोलले, त्यांनी सांगितले की अण्णा तुम्हाला हे काम करावं लागेल. अण्णांनी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक लावली, त्या ठिकाणी चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी पंचवीस मिनिटं चर्चा केली, त्याही वेळी सांगितलं हे सरकार कुणावरही अन्याय करणार नाही, परंतु आजही आम्ही इथेच पाण्या पावसात आहोत. महा अन्याय के न्याय आपणच लढवा.
म्हणून ह्या कार्यकाळामध्ये आमच्या एका बांधवानं याच टेन्शन पायी, वैतागापायी स्वतःला संपवून घेतलं. आणि मला वाटतं हे आदिवासी विकास विभाग लोक संपवण्याची फॅक्टरी होते का काय असा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे. अहो मागतोय काय आम्ही? आमच्या मुलांची सेवा करण्यासाठी रोजंदारी तासिका तत्वावरती आदेश पुन्हा द्या. परंतु मंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर मंत्री म्हणताय तुम्हाला यावं लागेल तर बाहेर स्वतः यावं लागेल. आम्ही चर्चा करायला गेलो की अजून असंही सांगितलं जातं, बागुल सर मी तुमच्या पुढे कथन केलं, ताई तुमच्या पुढे सांगतो, भाऊ सुनील भाऊ मी तुम्हालाही सांगतो की आम्हाला असं सांगितलं जातं की तुम्हाला त्या भागातून आदरणीय झिरवाळ साहेबांना मंत्रीपद आदिवासी द्यायचं आहे म्हणून तुम्हाला त्या सर्व आदिवासी आमदारांनी बसवलंय. आता मला सांगा बांधवांनो, आम्ही कुणासाठी बसलो? आमच्याच पोटात आम्हाला भागत नाही, आम्ही कुणाला मंत्रीपद देणार आहोत? आणि म्हणून असं आमच्या बाबत निगेटिव्हिटी पसरवली जाते. का पसरवली ते माहित नाही, पण बारबार आदिवासी समाजावरती अन्याय करणार काम हे लोक करत आहेत असं मी ठोसपणे तुमच्या पुढे सांगतो. आणि तुमची आता जशी आम्हाला मदत होती आहे असणार आहे, कारण सगळ्या आदिवासी समाजाचा आवाज हा दिल्लीच्या पलीकडे जाऊ शकतो हे सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून
आणि ओबीसीच्या कधी भांडणं होते का? या देवेंद्र फडणवीसने लावले. त्या दिवशी छगन भुजबळला घेऊन विमानात गेले. जर कानात सांगितलं असतं तर मराठ्यांबद्दल काही बोलू नको, जी आर मी काढला. आदिवासींच्या धनगरांच्या भानगडी लावून देतो. धनगरांना निवडणुकीत सांगितलं तुम्हाला आरक्षण देऊ, एकीकडे तुम्हालाही सांभाळतो, दुसरीकडे धनगरांना भानगड करायला.
केला होता, परंतु तेव्हा त्याचं धाडस झालं नाही का मधुकररावजी पिचडांचा राजीनामा स्वीकारावा आणि हे करावं, एवढं प्रेशर त्यांच्यावरती, कारण समाज सोबत होता. आज तुम्हाला वाटत असेल की आम्ही सोबत आहोत नाही, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाज तुमच्या सोबत उभा राहील. म्हणून कोणताही प्रेशर आणि कोणताही काही न करता तुम्ही आमच्या सोबत खांद्याला खांदा लावून आमच्या सोबत उभा राहावं ही विनंती करतो. आणि मी सर्व प्रतिनिधी आणि जे काही
अनेक वेगवेगळ्या समाजांचं एस टी आरक्षणाची मागणी याची बैठक काल परवाच जिल्हा साहेबांनी सर्व आमदार खासदार आपल्या सर्व संघटनांच्या सोबत घेतली. त्याचाही कृती कार्यक्रम जिल्हा न्याय मोर्चाचा आपण ठरवलेला आहे. पालघरला तीन होतोय. अनेक वेगवेगळे निर्णय झाले, ज्यामध्ये जमीन भाडेपट्ट्याने देण्याचा विषय असेल किंवा आपल्याला जे मगाशी काळमजुराचा विषय सांगितला, प्रसार माध्यमांच्या वर जी आपल्याला आयुध लोकशाहीने दिली त्यांच्या माध्यमातून आपण सरकारला त्या ठिकाणी आपला विरोध दर्शवत आहोत. आजची आदिवासी महापंचायत हा त्याचाच भाग आहे. त्यामुळं जे आपले थोडेसे बाजूला आहेत त्यांना की कुठलीही कृती करत असताना त्याला थोडस समय सूचकता, नियोजनाची जोड देऊन आपण हा लढा यशस्वी करण्यासाठी तन मन धनाने त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये यशस्वीपणे लढू असा निर्धार या आजच्या महापंचायतीमध्ये व्यक्त करतो. आणि आपण नेहमी बरोबर आहोतच, ही काही आपली पहिली लढाई नाही. मागच्या काळापासून ठिबा साहेबांना स्वतः विधानसभेचे उपाध्यक्ष असताना त्या ठिकाणी त्यांनी घेतलेली केलेली कृती मंत्रालयाच्या जाळीवर उडी मारण्याची ही जीवघेणी होती, परंतु ती सुद्धा त्यांनी समाजासाठी घेतली. त्यामुळं आधी जे जे होते आणि आता जे जे आहेत त्या सगळ्यांना सोबत घेऊन आपले आमदार, खासदार, मंत्री या सर्वांना सोबत घेऊन आपल्या समाजहितासाठी ही लढाई पुढे नेण्याचं काम आपण करूया. मी अतिशय कौतुकाने आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की एवढ्या सगळ्या कामाच्या गदारोळामध्ये सुद्धा काल परवा मुंबईला मिटिंग होती, आज तरी सुद्धा आपले असंख्य सरपंच इथं आलेले आहेत. जे आले.
आला तर त्यांच्यामध्ये ते घुसू देत नाही, तिथे त्यांना येऊ देत नाही. प्राण्यांची देखील त्या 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 भागामध्ये संघटना आहे. त्या भागामध्ये जर दुसरा प्राणी आला असेल तर त्या त्या प्राण्याला देखील ते हुसकून लावतात. आणि आपण जो आला तो आपला, जो आला तो आपला. हजारो वर्षापासून या देशावर कित्येकाने आक्रमण केले आणि तुम्हाला इथून डोंगर दऱ्यामध्ये हुसकून लावलेले. सुजलाम सुफलाम ही भूमी असलेली इथे तुमचं अस्तित्व आज शिल्लक नाही. पार नाका तोंडात तुमचं पाणी जायला लागलं आहे. आणि या ठिकाणी जर ऐंशी ऐंशी दिवस जर मुलं आम्हाला परमनंट नका देऊ, आम्हाला कायमस्वरूपी नोकरी नका देऊ, तुमच्या कक्षात बसत असेल, तुमच्या कायद्यात बसत असेल तर आम्हाला रोजंदारी द्या. तरी देखील अजूनही शासन तयार नाही. म्हणजे बाह्य स्रोत आणून भांडवलशाहीला या ठिकाणी काय दिला जातो, म्हणून ही भांडवलशाही आपण हटवली पाहिजे. या जमिनीचे मालक आम्ही आहोत. इतर जल आणि जंगल याच्यावर आदिवासींचा असतो. नुसतं कागदा आहे हो, कागदावर आहे. प्रत्यक्षात मात्र इथला तुमचा संपूर्ण आदिवासी समाज हा अस्तित्वहीन केला जातो आहे आणि याला जबाबदार खूप वेळा आपण म्हणतो आमदार, खासदार हे वरच्या लेवलवरचे संसदेतले त्या ठिकाणी प्रश्न मांडतील, विधानसभेमध्ये प्रश्न मांडतील, परंतु ग्रामसभेमध्ये प्रश्न कोण मांडेल? जनता. जनता ही जर सरकार आहे तर जनतेला त्यांच्या कायद्याची माहिती आहे का? म्हणून ही महापंचायत आहे. तुम्हाला तुमच्या अस्तित्वासाठी, तुमच्या स्वतःच्या संरक्षणासाठी तुम्हाला प्रत्येकाला जागरूक व्हावं लागेल खऱ्या अर्थाने. तर तुम्ही आमदार आणि खासदार या लोकप्रतिनिधींकडे बोट न दाखवता तुम्ही खऱ्या अर्थाने तुमच्या कायद्याबाबत, तुमच्या अधिकाराबाबत तुम्ही सक्षम झालं पाहिजे.
खूप उशिरा का होईना आपण जो उपक्रम असा स्तुत्य असा उपक्रम सुरू केला आहे, तर बागुल सरांनी सांगितलं, रामचौरे सरांनी सांगितलं, भोसारा साहेबांनी सुद्धा सांगितलं का अनेक ठिकाणी अनेक राज्यांमध्ये अशा पद्धतीच्या सभा या होत असतात, परंतु आपल्याकडं उशिरा उशीर पण लवकर सुरुवात झाली, त्याबद्दल मी सर्व संघटनेच्या प्रमुखांना मनापासून धन्यवाद देईन. पण हेच आता आपल्याला सरकारमध्ये नाही होत, तर आदिवासींचं ज्यांना पालकत्व आहे, म्हणजे सगळे तुमचे आहेत, त्याच्यात तुमचे पेसाचे असतील, पेसा निधीचे असतील किंवा तुमच्या अजिंठ्याप्रमाणे जेवढे असतील तेवढे असतील. आता आता हा नवा मुद्दा आलाय बंजारा, हे सगळे असतील, हे सगळे आपण राज्यपाल महोदयांना मी पुढच्याच हप्त्यात प्रयत्न करतो. आणि आमदारच खासदारच नाही तर तुमच्यापैकी पूर्ण राज्यभरातले प्रमुख अशी एक बैठक मी लावून घेतो, त्याची जबाबदारी मी घेतो असं तुम्ही समजा. राष्ट्रपती महोदयांना मागच्या वेळेला मी सगळ्या लोकांना नेऊन
आमचं भाग्य समजतो की या महाराष्ट्र राज्यामध्ये पेसा ॲक्ट एकोणीसशे शहाण्णवपासून सुरू झाला आहे, पण आता दोन हजार पंचवीस आहे. जी अंमलबजावणी व्हायला पाहिजे, पेसाच्या अंतर्गत जे काही अधिकार आम्हाला हक्क आणि अधिकार दिले आहेत त्या हक्क आणि अधिकारावर आजही गदा येताना आम्हाला दिसते. आणि म्हणून दरम्यानच्या कालखंडात ज्या काही घटना घडत आहेत महाराष्ट्रामध्ये, रोजच आदिवासींच्या विरोधात वेगवेगळ्या प्रकारचे शासन निर्णय काढले जात आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे धोरणं आखली जात आहेत. आणि म्हणून आम्ही त्याबद्दलही शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे वेळोवेळी आमच्या लोकप्रतिनिधींना भेटून आमच्या संघटनांना एकत्र येऊन आम्ही शासनाची बोलण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण दरम्यानच्या कालखंडात असं झालं की आम्हाला कोणी बोलू देत नाही किंवा आमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या कोणी ऐकत नाही. आणि म्हणून आमचे घटनानुसार राज्यपाल आणि महामहिम राष्ट्रपती हे आमचे पालकत्व यांनी स्वीकारले आहे किंवा ते आमचे पालक आहेत. आणि म्हणून आम्ही असा विचार केला की जर सरकार आमचं ऐकत असेल, वेगवेगळ्या प्रकारचे धोरणं येत असतील, आपण पाहिलं असेल काल परवा आमच्या जमिनी पण लीज द्यायचा प्रकार या ठिकाणी लीजवर द्यायचा प्रकार सुरू झालेला आहे. वेगवेगळ्या जाती आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. सोबतच आमचं काही ज्या काही
दहा वर्षावरील सुप्रीम कोर्ट दहा वर्षावरील यांना सामावून घेण्यासाठीच मान्य करतं. पाठीमागच्या काळात आपल्याच इथं काहीतरी चार साडेचार हजार मुलांना सामावून देखील घेतलं, पण दहा वर्ष. आणि मग सरकार आमच्या इथं शासनाने किंवा विभागाने जर भरत्या केल्या तर त्याला पुन्हा त्याच्या विरोधात कोर्टात जातात. कोर्टात गेले का जे भरती झाले ते अडचणीत आणि सरकारही अडचणीत येतं. म्हणून कायदेशीर आधार घेऊन दहा वर्ष, पण मग दहा वर्ष तर नऊ साडेनऊ वर्ष. आता माझ्याकडं आता एक निवेदन आलं, पंधराच दिवस कमी आहे त्याला दहा वर्ष, पण त्याला सुद्धा जी तासिकेवर ऑर्डर द्यायला पाहिजे रोजंदारीला, तर तो आउटसोर्सद्वारे गेला म्हणजे त्याचा कुठलाच क्लेम लागू होत नाही, कारण थर्ड पार्टी आहे. आणि शासनानं जर समजा कंत्राटी घेतलं, मानधनी घेतलं, तर ते शासनाची बांधिलकी होते. त्याच्यामुळे त्या अडचणी भविष्यात तयार होऊ नयेत म्हणून आमचा सगळ्यांचा आग्रह आहे की आउटसोर्स नको.
थर्ड पार्टी नको, ती शासनाच्या याच्यातून काय शब्दप्रयोग करायचा त्याच्यावर मग आम्ही पुढं त्याचा निरसन करत असतो. का जसं आता ही मध्यंतरी ज्या भरत्या झाल्या पेसाच्या, त्याला काहींना कंत्राटी दिलं होतं, काहींना मानधनावर दिलं होतं, काहींना सहा महिन्यासाठी दिलं होतं, काहींना अकरा महिन्यासाठी दिलं होतं. आम्ही ते एकसारखं करून सगळ्यांना मानधनावर केलं, कारण मानधन कमी आहे, आउटसोर्समध्ये पैसे जास्त आहेत, पण पैशात लाईफ पैशात लाईफ नाही मोजता येत.
साहेब समोर बघा, साहेब समोर बघा, साहेब साहेब समोर प्लीज.
कमी पैशात का होईना पण त्यांचं लाईफ घडलं जातं. आणि म्हणूनसाठी ह्या मुलांनी अगदी काहींचं वयोमर्यादा संपायची वेळ आलेली आहे. पण परवाच्या आठ आठ सप्टेंबर
सहा.
नाही आठ आठ सप्टेंबरला जी मुख्यमंत्री महोदयांसोबत बैठक झाली, तर ज्यांना अकरा महिन्याच्या ऑर्डर दिल्या होत्या त्यांचा कार्यकाळ संपला, एक दिवसाचा खंड दिला.
हो.
आम्ही खंडाला थोडंसं पुढं गेलो होतो का बाबा खंड देऊ नका, त्यांना अखंड ठेवा का जेणेकरून त्यांना पुढं त्याचा क्लेम करता येईल. त्या दृष्टीने मुख्यमंत्र्यांनी तसं त्याच्यात त्या नोटिंगमध्ये त्या प्रोसिडिंगमध्ये आलंय का एक दिवसाचा खंड सुप्रीम कोर्टाचा निकाल जेव्हा लागला तो एक दिवसाचा खंड क्षमापित करता करण्यात येईल आणि वयोमर्यादा जर त्या एखाद्याची संपली असेल तर त्याची सुद्धा ती शिथिलता केली जाईल, अशा पद्धतीचं नोटिंग त्या ठिकाणी माझ्याजवळ ते आहे.
पण आता ऐंशी दिवस झालेले आहेत.
ह्या ऐंशी दिवसावाल्यांना मी अनेक वेळा जाऊन त्यांनाही भेटलो. आता थोड्या वेळानं आम्ही सगळेजण परत बसलो का बाबा हा मुद्दा पार्ट पार्ट करून करू आपण, आउटसोर्स नाही, त्यांना सुद्धा रोजंदारीनं घ्या असाच आग्रह आमचा राहील, आउटसोर्स नकोच. पण मग जे कमी दिवसांवाले असतील त्यांना गुणदान देऊन काही करता येईल का भरती प्रक्रिया जर सुरू केली तर, पण यांना मानधनावर घ्या असा आग्रह आम्ही करतो.
साहेब, आदिवासींचे आता मोर्चे निघणार आहेत, बंजारा समाजाचे पण मोर्चे निघत आहेत.
अशी परिस्थिती जर राहिली असती तर घेतली असती.
नाही, ते नैराश्यात जाऊन आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलताय, तर तुम्ही आता हे जे आंदोलक बसले यांना आवाहन काय कराल?
नाही, मी तर आव्हान करेल, विनंती करेल का अशा प्रकारानं आत्महत्या करून हा प्रश्न मिटणारा नाही. त्याला सुद्धा कायदेशीर आणि संघटन आणि ह्याच पद्धतीने त्याला आपल्याला मार्ग काढावा लागेल, त्या पद्धतीने मार्ग काढू. धन्यवाद.
साहेब, आपण मगाशी भाषणात.
Okay, thank you.